हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. गुढीपाडवा हा नवीन वर्षातील पहिला सण येतो आणि हा गुढीपाडवा आम्ही अगदी साध्या पद्धतीने सेलिब्रेट केलेला आहे. आमच्या एरियामध्ये अशी शोभायात्रा निघते, त्याचंसुद्धा मी थोडंसं शूटिंग केलेलं आहे. गावी आमची गुढी असते, त्यामुळे आम्ही इथे गुढी उभी करत नाही. दोन तीन दिवसापासूनच घराची पूर्ण साफसफाई केली, छानपैकी नैवेद्य बनवला, पूजा वगैरे, रांगोळी हे सर्व केलं आणि हे सर्वच मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळची सर्व प्राथमिक कामं आटोपल्यानंतर साफसफाई वगैरे झाली आणि आंघोळ वगैरे झाली. त्यानंतर आहो देवपूजा करायला लागले, तोपर्यंत मी नाश्ता बनवायला घेतला. तर नाश्ता काय बनवू, तर माझ्याकडे असे स्वीटकॉर्न सोललेले होते, तेच मी भाजायला घेतले. छानपैकी थोडेसे त्याच्यावरती डाग पडल्यानंतर मध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी आणि ठेचून घेतलेला लसूण, थोडंसं तिखट, मीठ आणि कढीपत्त्याची पाने टाकली. छान भाजल्यानंतर याचा आम्ही नाश्ता केला. त्यानंतर चहा झाला. त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आजचा मेनू होता वरण भात, बटाट्याची भाजी आणि श्रीखंडपुरी, पापड आणि तळण वगैरे. तर त्यासाठी मी डाळ भाताचा कुकर लावला. त्यानंतर बटाटेसुद्धा धुवून घेतले आणि बटाट्याचासुद्धा कुकर लावला. तर इथे माझं डाळ भात आणि बटाटे शिजत आहेत, तोपर्यंत मी पुरीसाठी पीठ भिजवायला घेतलं. दोन वेळेला पुरेल एवढ्या पुऱ्या मला बनवायच्या होत्या, म्हणजे आत्ताच्या पुऱ्या मी सकाळी बनवणार आणि रात्रीसाठी पीठ तसंच ठेवून रात्री मी नंतर पुऱ्या बनवणार. तर मी ते दोन ग्लास एवढं पीठ घेतलं, त्यामध्ये चार चमचे बेसन आणि चार चमचे रवा टाकला, मीठ टाकलं आणि एक चमचा बारीक पिठी साखर टाकली आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं घट्टसर असं पीठ मळून घेतलं. यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे हे पीठ भिजण्याची गरज आहे, त्यामुळे थोडंसं घट्टसर भिजवून हे मुरत ठेवायचं आहे आणि त्यानंतर पुऱ्या गरम गरमच बनवायच्या आहेत. इतर दिवशी म्हणजे मुलींची जेव्हा स्कूल असते त्या दिवशी मी पावणे सहा ते सहापर्यंत उठते, पण आज सण होता त्यामुळे मी आज पाच वाजता उठली होती आणि त्यामुळे सकाळपासून खूप सारी कामं झाली होती आणि आता आठ वाजलेत आणि आता दुसऱ्यांदा चहा प्यायची इच्छा झालेली आहे आणि आहोंनासुद्धा चहा प्यायचा होता, त्यामुळे ते बोलले मस्त कडक असा गरमागरम चहा बनव आणि मग राहिलेली कामं करायची आहेत. तर इथे मी आमच्या दोघांसाठी छान गरमागरम कडक असा चहा बनवला आणि आम्ही चहा पिला. त्यानंतर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की गुढीपाडव्यानिमित्त मी देवासाठी काही खरेदी केलेली आहे. जास्त काही नाही, फक्त देवासाठी अशी दोन वस्त्र घेतलेली आहेत अंथरण्यासाठी आणि हा रेड कलर आणि हा येल्लो कलर आहे. यामध्ये एक ऑरेंज कलर पण होता, पण हे कॉम्बिनेशन मला खूप छान वाटलं, त्यामुळे ही दोन वस्त्र देवासाठी घेतलेले आहेत. त्याचबरोबर देवांच्या मूर्तीला घालण्यासाठी असे छोटे छोटे मोत्यांचे हारसुद्धा घेतलेले आहेत. याआधी मला खरंच माहीत नव्हतं की असे हार भेटतात ते, पण आमच्या इथे एरियामध्ये एक लोकल शॉप आहे, तिथे मला असे हार दिसले आणि मी देवांसाठी ते हार घेतलेले आहेत. मी हे घातल्यानंतर तुम्हाला दाखवते की हे कसे दिसत आहेत ते. मी देवासाठींचे हे जे वस्त्र आहेत ते मी ऑनलाईन मागवलेले आहेत आणि खूप छान क्वालिटी आहे याची. चला तर आजची पूजा मी तुम्हाला दाखवते. एका प्लेटमध्ये कडुलिंबाची पाने, डाळ, गूळ आणि पेढे ठेवलेले आहेत. या पद्धतीचाच प्रसाद मी आज मुलींना आणि आम्ही सुद्धा खातो. कडुलिंबाची पानं मुली खायला तयार होत नाहीत आणि त्यामुळे मी इथे पेढेसुद्धा घेतलेले आहेत. आणि मला आठवते आमच्या लहानपणी डाळ, गूळ आणि कडुलिंबाची पानं असं टाकून माझी आई, आजी आम्हाला द्यायची आणि आम्ही तसंच खायचो. त्याच पद्धतीने मी आत्तासुद्धा तसंच करते. आणि इथे तुम्हाला मी पुढची पूजासुद्धा दाखवते. हे जे हार मी घेतले होते ते या मूर्तींना घातलेले आहेत आणि किती छान दिसत आहे हे. आहोनी छान पूजा केलेली आहे. मी फक्त यांना फुलं वाहिलेली आहेत आणि हे हार घातलेले आहेत आणि हे हार खरंच खूप छान दिसत आहेत. तुम्हाला जर असे हार कुठे भेटले तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्या अशा छोट्या छोट्या मूर्ती असतात त्यांच्यासाठी आणू शकता. सकाळी सकाळी अशी छान पूजा केल्यानंतर घरात दिवसभर अगदी प्रसन्न वातावरण राहतं. तर इथे माझी अशी पूजा झाल्यानंतर मी रांगोळी काढलेली आहे. मला अगदी खूप छान वगैरे अशी रांगोळी काढता येत नाही, परंतु मी रांगोळी काढण्याचा प्रयत्न करते. इथे मी असं तोरण बनवलेलं आहे, त्याच्या बाजूला छोटीशी अशी गुढी बनवलेली आहे. तुम्ही कमेंट करून सांगा मला की मला रांगोळी जमली आहे की नाही ते. त्यानंतर छानपैकी तोरण घातलेलं आहे. शिवाय आज शंभू महाराजांची पुण्यतिथीसुद्धा आहे आणि त्यांच्या आणि शिवाजी महाराजांच्या फोटोचं सुद्धा पूजन करून त्यांनासुद्धा हार वगैरे घातलेले आहेत. माझा जवळजवळ अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि आता अर्धा स्वयंपाक राहिलेला आहे, तो मी करण्यासाठी इथे आलेले आहे. डाळ भाताचा कुकर आणि बटाट्याचा कुकर असे दोन्ही कुकर आता थंड झालेले आहेत. आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी तयारी करते. इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. आम्हाला भाजीत थोडी जास्तच तिखट हवी असते, त्यामुळे मी इथे थोडी जास्तच मिरच्या घालून भाजी बनवणार आहे. त्याचबरोबर दोन मीडियम आकाराचे कांदे मी घेतलेले आहेत आणि याला असं लांब कट करून घेणार आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये आम्हाला असा लांब जो कांदा असतो तोच घातलेला आवडतो. तर इथे हे देशी कांदे नव्हते, हे थोडे लालसर कांदे आहेत, ते थोडे गोडसरसुद्धा लागतात, पण आता सध्या माझ्याकडे तेच कांदे होते त्यामुळे मला तेच घ्यावे लागलेले आहेत. त्यामुळे मी मिरची थोडी जास्तच वापरलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने जर आपण कांदा कट केला तर अगदी लांब आपल्याला हा कांदा कट केलेला भेटतो. भजी बनवायची असतील तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने असा कांदा कट करून घेऊ शकता. तर इथे मी कोथिंबीरसुद्धा धुवून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतला आहे. आता कोथिंबीरसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. जेव्हा आपण फोडणी देतो तेव्हा त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे भाजीला चवसुद्धा खूप छान लागते. तर इथे मी बटाट्याच्या भाजीसाठी लागणारी सर्व तयारी करून घेतलेली आहे. बटाटे छान उकडले गेले होते, छान शिजले होते, त्याचे सालंसुद्धा मी काढून घेतलेली आहेत. आता आपण बटाट्याच्या भाजीला फोडणी देणार आहोत. कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे एवढं तेल टाकायचं आहे. बटाट्याची भाजी बनवायची असेल तर त्यामध्ये थोडंसं जास्तच तेल टाकावं लागतं, त्यामुळे बटाट्याच्या भाजीला खूप छान चव लागते.
तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा. थोडासा लसूण मी कट करून घेतलेला आहे तो आणि मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहे. त्याला छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर टाकले आणि आपल्याला यामध्ये आता कांदा टाकायचा आहे. कांदा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त पण लालसर करायचा नाही. कांदा लवकर भाजला जावा यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा अगदी पटकन भाजलासुद्धा जातो. कांद्याचा कलर थोडासा चेंज झाल्यानंतर मध्येच थोडीशी जागा करून घ्यायची, त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. त्याला छान मिक्स करून घ्यायचं. उकडून घेतलेला बटाटा हातानेच आपल्याला स्मॅश करून यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरून कोथिंबीर टाकायची. हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. याच्यावरती वरून थोडीशी कोथिंबीर टाकून आणि याला मी झाकून बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपली डाळ पण इथं शिजलेली आहे आणि आता आपण वरणाला सुद्धा फोडणी टाकणार आहोत. डाळीचा कुकर लावतानाच त्यामध्ये मी हळद, मीठ, टोमॅटो आणि लसूण पाकळ्या टाकल्या होत्या. थोडंसं हिंग आणि तेलसुद्धा टाकलं होतं. तेल टाकल्यामुळे आपली डाळ ही अगदी पटकन छान अशी गरगरीत शिजतेसुद्धा. तर इथे आपली डाळ छान शिजलेली आहे. आता आपण फोडणी टाकणार आहोत. गॅसवरती मी टोप गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकले, जिरे टाकलेत आणि हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर कढीपत्ता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. फोडणीसाठी लसूण मी बारीक कट करून घेतला होता, तो सुद्धा यामध्ये टाकलेला आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी मी कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकले, पण हा व्हिडिओ माझ्याकडून थोडासा मिस झालेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली डाळ टाकायची आहे. आता फोडणीमध्ये आपल्याला हळद वगैरे टाकायची बिलकुलसुद्धा गरज नाही आणि टोमॅटो मी डाळ शिजवतानाच टाकलं होतं, त्यामुळे आता मी फोडणीमध्ये टोमॅटो वगैरे टाकलेली नाही. इथे पाहू शकता तुम्ही आपलं छान असं वरण तयार झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि एक ते दोन चमचे एवढं तूप यामध्ये टाकलेलं आहे आणि आपलं मस्त घट्टसर असं वरण बनून तयार झालेलं आहे. आता वरण मी बाजूला ठेवून देते आहे. तोपर्यंत आपलं पुऱ्यांसाठीचं पीठसुद्धा छान भिजलं गेलेलं आहे. आता आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. पीठ भिजवताना आपण यामध्ये रवा टाकला होता, त्यामुळे याला थोडं जास्त वेळ भिजू दिलेला आहे. आणि या पद्धतीने जर तुम्हाला पुऱ्या बनवायच्या असतील तर एक मोठा असा उंडा बनवून घ्यायचा आणि त्याची चपाती एवढी मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आणि एखाद्या प्लेटनी किंवा एखाद्या डब्याचं जे टोपण असतं त्यांनी आपल्याला याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. त्यामुळे एका वेळी आपण दोन ते तीन पुऱ्या बनवू शकतो किंवा यापेक्षा मोठी जर तुम्ही पोळी लाटली तर अगदी आरामात चार पुऱ्या बनवू शकता. इथे मी अजून एक मोठी चपाती लाटून घेणार आहे आणि मी इथे थोड्या मोठ्याच पुऱ्या बनवणार आहे, त्यामुळे मोठ्या डब्याचं झाकण मी घेतलेलं आहे. इथे माझ्या दोन पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. जास्त पातळ किंवा जास्त जाड पण आपल्याला करायची नाही, थोडी मीडियमच अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आता इथे मी अजून एक चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता यावेळी तीन पुऱ्या झालेल्या आहेत. याच पद्धतीने आपण राहिलेल्या पुऱ्यासुद्धा बनवून घ्यायच्या आहेत. गॅसवरती मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी यामध्ये मी एक कणकेचा तुकडा टाकला होता, तो अगदी पटकन वरती आला, याचा अर्थ आपलं तेल छान गरम झालेलं आहे. पुऱ्या तळताना आपल्याला छान कडकडीतच तेल घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या पुऱ्या ह्या एकदम टम्म फुगतात. तर इथे पाहू शकता तुम्ही आपली ही एक पुरी तळून तयार झालेली आहे आणि अगदी टम्म फुगली गेलेली आहे. जास्त आलटपालट न करता एकदाच आपल्याला हिला पलटून घ्यायचे आहे आणि याच पद्धतीने मी राहिलेल्या पुऱ्यासुद्धा बनवणार आहे. जास्त आलटपालट करून आपल्याला पुरी बनवायची नाही, नाहीतर मग त्या खूप जास्त तेलकट होतात. इथे पुऱ्या बनवून झाल्यानंतर तेल गरम होतं, यामध्ये मी पापडसुद्धा तळून घेतलेले आहेत. आता आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. श्रीखंड मी बाहेरून विकत आणलं होतं. कुकरसुद्धा थंड झालेला आहे. भात मी काढून घेते आहे आणि आता आपण नैवेद्यासाठी ताट वाढून घेणार आहोत. टम्म फुगलेल्या दोन पुऱ्या ठेवलेल्या आहेत आणि श्रीखंड ठेवले. भाताची मूद मी इथे घातलेली आहे, त्यावरती थोडंसं वरण आणि इथे वरणाची वाटी बाजूला ठेवले. भातावरती थोडंसं तूप टाकले, वरणामध्ये पण आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. बाजूला छान कुरकुरीत तळलेले पापड आहेत. इथे चटणी ठेवलेली आहे, लिंबाची फोड आणि लोणचं ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण इथे मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवून घेतली होती, ती भाजी आपल्याला इथे ठेवायची आहे. पूर्ण स्वयंपाक आपला तयार झालेला आहे आणि आता आपण देवाला नैवेद्य दाखवून घेणार आहोत. तर इथे आपलं छान असा नैवेद्य पण बनवून तयार झालेला आहे आणि आता मी देवाला नैवेद्य दाखवून घेते आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही छान अशी आपली पूजा झालेली आहे. यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते आहे संध्याकाळचे सहा साडेसहा वाजल्यानंतर आमच्या इथे शोभायात्रा निघाली होती. दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी शोभायात्रा आमच्या एरियामध्ये असते आणि बरेचसे देखावे असतात आणि दिंडी वगैरे असते आणि महिला लेझिम वगैरे खेळतात. खूप छान असतं सगळं, सर्वजण अगदी आवडीने यामध्ये सहभागी होतात. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे देखावे इथे लोकांनी सादर केलेले आहेत आणि खूप छान असतं हे सर्व बघायला आणि सर्वजण अगदी आवडीने यामध्ये सामीलसुद्धा होतात. आपापसातील जे काही मतभेद वगैरे असतील ते सर्व विसरून या दिवशी सर्वजण एकत्र येतात. अगदी साध्या पद्धतीने आम्ही आमचा गुढीपाडवा यावर्षी पण सेलिब्रेट केला आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये मी काही रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि देवपूजा वगैरे हे सर्व मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडणार असतील तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद आणि अजून एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.